देशाचे खंबीर नेतृत्व, देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा जे गृह तथा सहकार मंत्री या देशाचे आहेत, त्यांचा तीन दिवसाचा महाराष्ट्राचा कार्यक्रम निश्चित झालेला आहे. पंचवीस मे रोजी ते नागपूरला येणार असून सव्वीस मे ला ते दुपारी नांदेडला आणि सत्तावीस तारखेला ते मुंबईत त्यांचे कार्यक्रम नियोजित आहेत. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असा तीन दिवसाचा अमितभाईंचा दौरा हा नियोजित आहे. सर्वप्रथम मी अमितभाई शहा साहेबांचे आभार मानतो की नांदेडला कार्यक्रम देण्याची आमची विनंती त्यांनी स्वीकारली. मी त्यांना मध्यंतरीच्या काळात दोन वेळा भेटलो आणि त्यांना विनंती केली की आपण नांदेडला यावं, नांदेडला आपला कार्यक्रम निवडणुकीच्या नंतर काही झालेला नाही, त्यामुळे जाहीर सभेला आपण संबोधित करावं, तर बाकी काही स्थानिक कार्यक्रम आपल्याला घेता येतील असं मी त्यांना विनंती केली होती. त्यांनी ते स्वीकारली, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यांच्या समवेत राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी व महाराष्ट्राचे प्रदेशचे कार्याध्यक्ष माननीय आमदार श्री रवींद्रजी चव्हाण हे सुद्धा त्यांच्याबरोबर राहणार आहेत, कार्यक्रमाला येणार आहेत आणि ते सुद्धा सभेला संबोधित करणार आहेत. अमितभाई शहा यांच्या नियोजित दौऱ्यानुसार सव्वीस तारखेला साधारण दुपारी एक दीडच्या सुमारास त्यांचं नांदेड येथील गुरु गोविंद सिंगजी विमानतळ येथे आगमन अपेक्षित आहे. त्यानंतर विमानतळावरून थेट नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेने आयोजित केलेल्या वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळ्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण हे त्या ठिकाणी होणार आहे. नाईक साहेबांचं पुतळा हा नांदेड शहरात व्हावा असं बऱ्याच दिवसापासून मागणी होती, ती आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून पूर्ण केलेली आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने त्याचं भूमिपूजन सुद्धा आम्ही केलं होतं आणि त्याचं आता उद्घाटन काम पूर्ण झालेलं आहे. आणि महानगरपालिकेच्या वतीने होणाऱ्या या कार्यक्रमात अमितभाई शहा मुख्यमंत्री आणि बावनकुळेजी अन्य मान्यवर आणि आमदार यांना निमंत्रित महानगरपालिकेने केलेला आहे. त्यानंतर हा कार्यक्रम जवळपास अर्धा तासाचा कार्यक्रम होणं अपेक्षित आहे. त्यानंतर दुपारी भाग्यनगर रोड, विद्युत नगर चौक या परिसरामध्ये आमचे सहकारी राज्यसभेचे खासदार श्री अजितरावजी गोपछडे यांचं कार्यालय आहे. त्या कार्यालयाचं उद्घाटन भेट दो दुहेरी नियोजन आहे. तर खासदार साहेबांच्या ऑफिसला ते भेट देणार आहेत. त्या ठिकाणी काही काळ तिथे थांबणार आहे. त्यानंतर या का या दौऱ्यामधलं जे मुख्य आकर्षण आहे ते म्हणजे त्या त्यांची जाहीर सभा नव्या मोंढ्यामध्ये दुपारी दोन सव्वा दोनच्या आसपास सुरू होणं अपेक्षित आहे. नवा मोंढा मैदानावर ही सभा नियोजित आहे. या सभेचं शंखनाद असं आम्ही नाव दिलेलं आहे. त्यामुळे या सभेला संबोधित करून राज्यातल्या विद्यमान घडामोडी, एकतर भारतीय सैन्याने नुकतेच ऑपरेशन सिंदूर राबवून अंतर्गत शेकडो दहशतवादी व त्यांचे अड्डे या ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत शेकडो दहशतवादी आणि त्यांचे अड्डे पाकिस्तानमधले, पीओकेमध्ये उद्ध्वस्त केले. त्याला त्या सैनिकांना शौर्यासाठी, त्यांच्या कामगिरीसाठी सैन्याला सलाम, त्यांच्या शौर्या शौर्याचा गौरव करण्यासाठी आम्ही शंखनाद करणार आहोत. त्यानंतर देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सव्वीस मे दोन हजार चौदा रोजी पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती. त्यांच्या पंतप्रधान पदाला नांदेड येथील जाहीर सभेच्या दिवशी अकरा वर्ष पूर्ण होत आहे. माननीय मोदी साहेबांना दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत घडवण्यासाठी अकरा वर्षाच्या कारकिर्दीत केलेल्या भक्कम पायाभरणीचा शंखनाद सुद्धा आम्ही यावेळेस करणार. मागील अनेक दशके नक्षलवाद हा देशाला शाप ठरलेला आहे. नक्षलवादाच्या निर्मूलनासाठी माननीय केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांनी उचललेली खंबीर पावलं व यासाठी त्यांच्या कटिबद्धतेचा शंखनाद याही निमित्ताने आम्ही करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती सुद्धा आम्ही भाजपाच्या वतीने देशभर मोठ्या प्रमाणावर ती साजरी करणार आहोत. काही बाबतीमध्ये येथे सुतोवाच आणि त्याची माहिती निश्चितच आणि अहिल्याबाई होळकरांचं कार्य, त्यांनी केलेलं काम, प्रशासनामध्ये त्यांनी त्यांच्या काळामध्ये घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय आणि त्या सर्व कामासंदर्भामध्ये तीनशे वर्ष होत असताना त्यांचाही यथोचित त्या ठिकाणी गौरवास्पद एकंदरीत कार्यक्रम हा संपूर्ण देशामध्ये भाजपच्या वतीने घेतला जाणार. त्यापुढे सहा महिन्यापूर्वी झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडणुकीत यश मिळालं. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष म्हणून लोकांनी समर्थन देऊन निवडून आणलं, तर तेही लोकांचे आभार मानणं आणि आगामी निवडणुकीसाठी भाजपच्या सज्जतेचा शंखनाद आम्ही या जाहीर सभेच्या माध्यमातून करणार. ही चार पाच कारणं जी आहेत यासाठी या सभेतून विविध विषयावर त्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने विचार मांडण्याचा, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा, अमित शहांचा प्रमुख मार्गदर्शन आहे. देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी मार्गदर्शन करतात. त्याचबरोबर बावनकुळेजी प्रदेशाध्यक्ष आणि रवींद्रजी चव्हाण हे जे भाजपाचे कार्याध्यक्ष आहेत त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. त्यापेक्षाही महत्त्वाचं, सुरुवातीलाच त्याचे पहलगाममध्ये ज्या निष्पाप लोक दहशतवादी हल्ल्यामध्ये त्यांचं निधन झालं त्यांच्याविषयी शोक व्यक्त करण्याचं आणि त्या युद्धामध्ये जे कोणी आमचे सैनिक शहीद झाले त्यांनाही अभिवादन करण्याचं काम हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्या निमित्ताने कार्यक्रमाचा अंतर्भाव या सगळ्या गोष्टी.